प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. अर्थात असं असलं तरी प्रत्येकाची लव्हस्टोरी वेगळी असते आणि काही लव्ह स्टोऱ्यांची चर्चा देखील चांगली सुरू असते. आणि अशाच चर्चित लव्ह स्टोरीमधलं आणि राजकारणातील एक कपल म्हणजे राणा दांपत्य. नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या लव्ह स्टोरीचं श्रेय नेहमीच रामदेव बाबांना दिलं जातं. त्यामुळे आज आपण त्यांच्या लव्ह स्टोरीची ही गोष्ट या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नवनीत कौर राणा सिनेसृष्टी ते संसद असा प्रवास करणाऱ्या महिला खासदार. अमरावतीमधून त्या खासदार आहेत. सिनेमात असताना ग्लॅमर आणि राजकारणात आल्यावर वादविवादांशी त्यांचं नातं कायम राहिले. त्यांच्या जात प्रमाणपत्रावर शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी आपत्ती घेतली होती. यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयानं त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द करत 2 लाख रुपयांचा दंड ठोठावला. यानंतर नवनीत कौर राणा यांच्या अडचणी वाढतील असं चित्र निर्माण झालं. खासदारकी जाण्याची ही भीती होतीच. अशा परिस्थितीत त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. 2014ला त्यांनी सक्रिय राजकारणात उडी घेतली. त्यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्या मैदानात उतरल्या होत्या, पण निवडणुकीत पराभवाचा सामना त्यांना करावा लागला. 2019 मध्ये त्यांनी अपक्ष अर्ज भरून अमरावती लोकसभा मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवला होता. नवनीत कौर यांना त्यांचे पती आमदार रवी राणा यांनी राजकीय वाटचालीत खंबीर साथ दिली. अमरावतीत राणा कुटुंबियांचं वर्चस्व आहे. तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि पंजाबी सिनेमात झळकलेल्या नवनीत राणांना संसदेपर्यंत पोहोचवण्यात मोठा वाटा रवी राणा यांचा राहिला. या दोघांची ओळख रामदेव बाबांच्या आश्रमात झाली होती, त्याचीच ही गोष्ट आहे. रामदेव बाबांच्या संमतीनंतर घेतला लग्नाचा निर्णय. 3 जानेवारी 1986ला मुंबईत एका पंजाबी कुटुंबात जन्मलेल्या नवनीत कौर राणा या दक्षिणात्य सिनेमासृष्टीतल्या प्रमुख अभिनेत्यांपैकी एक होत्या. त्यांचे वडील सेनेत अधिकारी होते. 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी मॉडेलिंग क्षेत्र निवडलं. या दरम्यान त्यांनी 6 म्युझिक अल्बम मध्ये काम केलं. कन्नड चित्रपट दर्शन मधून त्यांनी सिनेमासृष्टीतल्या करिअरला सुरुवात केली. याशिवाय तेलुगू सिनेमे सीनू, वसंती आणि लक्ष्मीत त्यांनी अभिनय केला. जेमिनी टीव्हीवरच्या हुम्मा हुम्मा या रियालिटी शोनं त्यांना घराघरात पोहोचवलं. नवनीत कौर राणा यांचे पती अमरावतीच्या बडनेरा मतदारसंघाचे रवी राणा आमदार आहेत. रवी राणांनी सलग तिसऱ्यांदा अपक्ष आमदार म्हणून विधानसभेत आपला झेंडा रोवलाय. त्यांचा स्वतःचा भारत स्वाभिमानी पक्ष. रवी राणा यांना असलेल्या योगाच्या आवडीमुळे त्यांच्या आयुष्यात नवनीत कौर राणा आल्या. रामदेव बाबांच्या योगाश्रमात त्यांची भेट झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात आणि नंतर लग्न असा त्यांचा प्रवास राहिला. रामदेव बाबांना रवी राणा खूप मानतात. त्यांच्या शिबिरांना रवी राणा यांनी कधीच दांडी मारली नाही. रामदेव बाबांचे पट्टशिष्य म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. याच रामदेव बाबांच्या आश्रमात पहिल्यांदा नवनीत कौर यांच्याशी रवी राणा यांची भेट झाली होती. पुढे रामदेव बाबांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतरच दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला.
अमरावतीच्या सायन्स कोर ग्राउंडवर 5 लाख लोकांच्या उपस्थितीत दोघांनी सामूहिक विवाह सोहळ्यात लग्न केलं. त्यांच्यासोबतच 3000हून जास्त जोडप्यांची विवाहगाठ बांधली गेली होती. सिनेसृष्टीतल्या दिग्गजांसह राजकारणातील मातब्बर नेते त्यांच्या विवाहावेळी उपस्थित होते. 2 फेब्रुवारी 2011ला दोघांनी लग्न केलं. करिअरच्या शिखरावर असताना त्यांनी लग्नाचा घेतलेला निर्णय अनेकांना पेचात टाकणारा होता. त्या दिवशी पार पडलेला हा विवाह सोहळा जगातला सर्वात मोठा विवाह सोहळा मानला जातो. 1 लाख स्क्वेअर फुटांचं स्टेज तयार करण्यात आलं होतं, तर 4 लाख स्क्वेअर फुटांवर मंडप बांधण्यात आला होता. योगगुरू रामदेव बाबा, श्री श्री रविशंकर हे देखील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. राणा दाम्पत्याची जोडी राजकारणाशिवाय त्यांच्या लव्ह स्टोरीमुळे देखील नेहमीच चर्चेत असते. नवनीत राणा अनेकदा त्यांच्यासोबतचे अर्थात रवी राणा यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर टाकत असतात. तडफदार नवनीत राणा तर शांत स्वभावाचे रवी राणा यांची ही जोडी अनेकांना राजकारणात मात्र एकत्र भिडताना दिसते. दरम्यान या जोडीबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगेचच TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.